नमस्कार, तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे राजेशाही पैठणी, जे आज आपण सकाळीच आपल्या वेबसाईटला लॉन्च केलेली आहे. त्यातले मी कलर्स तुम्हाला दाखवतो. सुंदर अशी पैठणी आहे. ऑल ओव्हर तुम्हाला गोल्डन जरीची बुट्टी येणार आहे. प्लस तुम्हाला जी बॉर्डर आहे ती विविंग बॉर्डर आहे, स्पेशली सेपरेट अशी विविंग, जी येवला पैठणी बॉर्डर नसून सुंदर अशी बॉर्डर आहे. बघा, ऑल ओव्हर तुम्हाला यामध्ये बुट्टी आहे. पदर एकदम रिच आहे. कलर तुम्हाला यामध्ये 10 कलर्स आहेत. एक साडी मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवतोय. त्यानंतरून यामधले कलर्स, धुपछाव शेडमध्ये कलर्स आहेत भरपूर यामध्ये. हे बघा, ऑल ओव्हर जसं बोललो तशी बुट्टी आहे. विविंगमध्ये तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर सुद्धा आहे. दोन्ही बाजूला सेम बॉर्डर आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आहे. हे बघा, आणि ब्लाऊज पीस सुद्धा एकदम सुंदर आणि सुरेख आहे. यामधले मी आता कलर्स दाखवतो. प्राइस तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. पहिले 3650 होती, आता त्याची केलेली आहे आपण 3200 रुपये. थ्री.